नमस्कार विद्यार्थ्यांनो, इयत्ता पाचवी पर्यावरणमधील द्वितीय सत्रातील पहिलाच पाठ म्हणजे पाठ आठवा, स्वयंपाकघरातील विज्ञान. तर चला, सर्वप्रथम येथे आपल्याला एक पॅरेग्राफ दिलेला आहे, त्याचे वाचन करून घेऊया. वाचा. आपण आहारामध्ये धान्य, कडधान्ये, फळे, दूध आणि पालेभाज्या घेत असतो. आहारातून आपल्याला शक्ती मिळते. विविध विस्तारातून आहारात सुद्धा विविधता असते. आपण आहार वाफवून, शेकून, परतून किंवा तळून तयार करतो. काही खाद्यपदार्थ कच्चे खात असतो. आपल्या आहारात सुद्धा विविधता असते. आपल्या शरीराच्या विकासासाठी चांगल्या आणि पौष्टिक आहाराची आवश्यकता असते. स्वास्थ्य आणि निरोगीपणासाठी स्वयंपाकघरातील विज्ञानाची आवश्यकता असते, ज्यात स्वयंपाकघरात वापरले जाणारे विविध मसाल्यांचा उपयोग होऊ शकतो. विद्यार्थ्यांनो, या पाठामध्ये आपल्याला विविध धान्य, कडधान्य, फळे, दूध आणि पालेभाज्या तसेच स्वयंपाकघरामध्ये वापरले जाणारे विविध मसाल्यांची ओळख करून घ्यायची आहे. तर पहा, आपण आहारामध्ये वेगवेगळे धान्य, कडधान्य, फळे, दूध, पालेभाज्या घेत असतो आणि या आहारामुळे आपल्या शरीराला शक्ती मिळत असते, कार्य करण्याची क्षमता आपली वाढत असते, आपल्याला ऊर्जा निर्माण होत असते. आणि वेगवेगळ्या विस्तारामध्ये, जसं भारताच्या विविध राज्यांमध्ये विविध प्रकारचा आहार घेतला जात असतो, म्हणजेच वेगवेगळ्या विस्ताराप्रमाणे आहारामध्ये सुद्धा विविधता येत असते. आणि आपण जे अन्न तयार करतो त्याच्या पद्धतीसुद्धा वेगवेगळ्या आहेत. वाफवून, शेकून, परतून किंवा तळून अशा विविध प्रकारे आपण आहार तयार करत असतो. काही खाद्यपदार्थ तर कच्चेसुद्धा खाल्ले जातात. आपल्या शरीराच्या विकासासाठी हे आहार खूप आवश्यक आहे. चांगल्या आणि पौष्टिक आहाराची आवश्यकता आपल्या शरीरासाठी असते. स्वास्थ्य आणि निरोगीपणासाठी स्वयंपाकघरातील विज्ञानाची आवश्यकता असते. स्वयंपाकघरामध्ये विविध मसाले असतात, जे अन्नाचा स्वाद वाढवत असतात. मसाल्याशिवाय कोणताही पदार्थ चविष्ट लागू शकत नाही, म्हणून आहारामध्ये मसाल्याची खूपच आवश्यकता आहे आणि त्यांचे खूपच महत्त्वसुद्धा आहे. पुढच्या पानावर पाहूया. येथे तुम्हाला एक चित्र दिलेलं आहे. या चित्राचे अवलोकन तुम्ही करा. पहा, एक स्त्री स्वयंपाकघरामध्ये बसलेली आहे. त्या स्वयंपाकघरामध्ये विविध प्रकारचे भांडे दिसत आहे आणि काही मसालेसुद्धा आपल्याला दिसत आहे. प्रत्येक बरणीवर मसाल्यांची नावंसुद्धा दिलेली आहेत. तुम्ही वाचू शकतात. मीठ, हळद, तिखट, धने जिरे, साखर वगैरे. त्यानंतर या स्वयंपाकघरामध्ये विविध प्रकारचे भांडे आहेत. उदाहरणार्थ डबे, ताट, वाट्या, ग्लास, चमचे, कुकर, तवा, माठ, डवणे, पातेले, पोलपाट वगैरे आहेत. स्त्री आपल्याला पोळ्या करताना दिसत आहे आणि गॅसवर एका बाजूला कुकरसुद्धा ठेवलेला आहे, ज्याची शिट्टी होत आहे. चला तर यावरून पुढच्या प्रश्नांची उत्तरं देऊया. तर पहा, पहिलाच प्रश्न दिलेला आहे, चित्रात काय काय दिसते? आपण पाहिलं चित्रामध्ये भांडे, मसाले, पाणीच्या माठ, डवणे, पातेले वगैरे दिसत आहे. दुसरा आहे, स्वयंपाकासाठी कोणकोणते मसाले दिसतात? तर आपण बरणीवर नाव वाचले त्याप्रमाणे तिखट, हळद, मीठ, साखर, धने जिरे यासारखे मसाले आपल्याला चित्रामध्ये दिसले. तिसरं, कुकरमध्ये काय बनत असेल? तर विद्यार्थ्यांना तुमच्या घरामध्ये कुकरमध्ये कोणकोणत्या वस्तू बनविल्या जातात त्याचा अनुमान आपण येथे करू शकतो. आपण सांगू शकतो की कुकरमध्ये खिचडी, भात, डाळ शिजत असेल वगैरे बनत असेल. आता पुढे वाचन करायचे आहे. पहा, येथे एक कोष्टक दिलेले आहे. त्यामध्ये भावना व दीपकने काय खाल्ले त्याची तपशील खाली दिलेले आहे. भावना आणि दीपकने सोमवार ते बुधवारपर्यंत सकाळ आणि संध्याकाळ काय खाल्लेले आहे आणि ते कशा प्रकारे बनविले गेले होते त्याची यादी आपल्याला इथे दिलेली आहे. कोष्टकात लक्ष द्या. पहिलं दिलेलं आहे सोमवार. सोमवारी सकाळी पोळी आणि भाजी खाल्ली, संध्याकाळी भाजी आणि भाकरी खाल्ली. तर पोळी भाजी आणि भाजी भाकरी हे कशा रीतीने बनविले जाते? तर पहा, भाजी ही वाफवून बनविली जाते आणि भाकर ही भाजून बनविली जाते. म्हणून पहिल्या खात्यामध्ये वाफलेले अन्न आणि भाजलेले अन्न यामध्ये टीक केलेली आहे. दुसरं आहे मंगळवार. मंगळवारी सकाळी डाळ ढोकळी खाल्ली आणि संध्याकाळी खिचडी आणि कढी खाल्लेली आहे. तर त्याप्रमाणे ह्या दोन्ही वस्तू वाफवून बनविल्या जातात. तर त्याप्रमाणे वाफवलेले अन्न यामध्ये टीक करण्यात आलेले आहे. तिसरं आहे बुधवार. बुधवारी पुरी भाजी आणि ढोकळे खाल्ले, जे तळून किंवा वाफवून दोन्ही प्रकारे बनवितात, त्यामुळे दोघांवर टीक केलेली आहे. याच प्रकारे तुम्ही सुद्धा एक कोष्टक तयार करा आणि सोमवारपासून शनिवारपर्यंत तुम्ही सकाळ संध्याकाळ काय खाल्ले त्याची नावं लिहा आणि ते अन्न कशा प्रकारे तयार केले गेले होते त्याप्रमाणे त्याच्यावर निशाणी करायची आहे. अशाच प्रकारचे कोष्टक वहीमध्ये तुम्ही तयार करा. तर पहा, येथे तुम्हाला कोरे कोष्टक दिलेले आहे, जे तुम्ही वहीमध्ये लिहू शकता अथवा पुस्तकातच त्याची नोंद करू शकतात. तर चला विद्यार्थ्यांनो, आजचा तास येथे पूर्ण करूया. नमस्कार.